तर मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये 3 वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची एक धक्कादायक घटना समोर आली होती आणि या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून आज आरोपीला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. मालेगाव न्यायालयामध्ये मात्र तणावपूर्ण वातावरण असून कोर्टाच्या आवारात महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी संतप्त महिला करतायत. मालेगावात चिमुरडीवर अत्याचार झाला होता, तिची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणी आता महिला आक्रमक झाल्या आहेत. अजय सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. अजय, नेमकं काय होत आहे न्यायालयाच्या आवारामध्ये? मोठ्या प्रमाणात गर्दी दिसतीये.
रविवारच्या दिवशी जी घटना घडली मालेगाव तालुक्यातल्या डोंगराळे येथे एक अल्पवयीन मुलीवरती ज्या नराधमाने अत्याचार केला आणि तिची हत्या केली, त्याच्यानंतर गेल्या सातत्याने 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे, सर्व होत आहे. आज त्या आरोपीला न्यायालयामध्ये आणणार होते. त्याला आणण्यापूर्वी त्या संपूर्ण गावातील ज्या महिला आहेत त्या आवारात पोहोचलेल्या आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आरोपीला आमच्या ताब्यात द्या आणि त्याला मुक्त करा, असं सगळा जे आक्रोश आहे ते तो तिथे चालू आहे. त्याच्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त न्यायालयाच्या वाढवण्यात आलेला आहे. आरोपीला कधी आणतील हे अद्यापर्यंत ठरलेले नाही, मात्र आरोपीला आल्यानंतर पुढे काय होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले.
बिलकुल, धन्यवाद अजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या संदर्भातले सगळे ताजे अपडेट आम्ही आपल्याकडून वेळोवेळी घेणार आहोत. मालेगाव न्यायालयामध्ये गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळते. महिलांनी रस्ता पोलिसांचा अडवलेला आहे. आरोपीला आणल्यानंतर त्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी या संतप्त महिला करतायत. मालेगाव कोर्टामध्ये या आरोपीला आणण्यात येणार आहे. 3 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर त्या आरोपीला आता न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आणि त्याआधी आपण बघतोय न्यायालयाच्या परिसरामध्ये वातावरण जे आहे ते तणावपूर्ण झालेलं आहे. डोंगराळे येथील हा आरोपी जो आहे त्याला आज न्यायालयात हजर केलं जाईल, परंतु त्याआधीच महिलांनी प्रचंड मोठी गर्दी इथं केलेली आहे. जोरदार घोषणाबाजी करतायत आणि मागणी केवळ एकच आहे, आरोपीला आमच्या ताब्यात द्या. इथं पोलीस बंदोबस्तात देखील वाढ करण्यात आलेली आहे. अर्थातच 3 वर्षांच्या चिमुरडीची निर्घृण अत्याचार करून हत्या करण्यात आली होती.